नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहतात तो माझा स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. शेतकरी बंधूंनो, याची जी आपण जे लागवड केली आहे ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ला लागवड केली आहे. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, जवळपास या प्लॉटला आपल्या पंच्याहत्तर ते सत्याहत्तर दिवस पूर्ण झालेत. आपल्या प्लॉटची पाहण्या करण्यासाठी, रिअलिटी बघण्यासाठी काही हिंगोली जिल्ह्यातून शेतकरी आलेले होते. त्यांचा आपण पहिले परिचय घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव सांगा.
सचिन बर्डे, भिंगी, तालुका जिल्हा हिंगोली.
भिंगी, तालुका जिल्हा हिंगोली. आपला मोबाईल नंबर सांगा सर.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठरा एकोणऐंशी वीस.
एकोणऐंशी वीस. शेतकरी बंधूंनो, बऱ्याचदा आपण जेव्हा जेव्हा व्हिडिओ करत असतो त्याच्यातल्या बऱ्याच निविष्ट शेतकरी घेण्याचा प्रयत्न करत असतात. बऱ्याच शेतकऱ्यांना जे आपण गोष्टी सांगतो याच्यामध्ये सत्यता वाटत नाही किंवा तो आपण जो रिअलमध्ये प्लॉट दाखवतो असा असू शकत नाही किंवा बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असतं की हा प्लॉट गेल्या वर्षीचा आहे किंवा कुठेतरी एडिटिंग करून टाकलेला आहे. पण जेव्हा जेव्हा असे शेतकरी आमच्या शेतामध्ये येतात आणि आमचा तो रिअल प्लॉट जो पाहण्याचा प्रयत्न करतात तेव्हा आमचाही थोडासा कॉन्फिडन्स वाढतो किंवा आपणही काहीतरी करू करून दाखवतो याचा थोडासा आम्हाला कोणीतरी शहानिशा करत आहे याविषयी थोडंसं आम्हाला चांगलं वाटते. आज इथं जे शेतकरी आले आहेत यांना जवळपास याचा रन किती झाला तुमच्या इथून?
एकशे वीस किलोमीटर.
एकशे वीस किलोमीटरमध्ये पावसामध्ये शेतकरी इतक्या दूर चिखलामध्ये प्लॉट पाहण्यासाठी आले आहेत. म्हणजे आपण दिलेले जे खताचं व्यवस्थापन आहे आणि जो प्लॉट आहे तो रिअलमध्ये आहे की नाही हा बघण्यासाठी आले. बरं सर, तुम्ही जे आपण आता खत दिलेलं आहे ते तुम्हाला खताचा म्हणजे आपण जे सांगलं व्हिडिओमध्ये तशाच पद्धतीने खत दिलेलं आहे की कसं दिलेलं आहे सांगा?
नाही नाही, तशाच पद्धतीने मधात तुम्ही पेरलेले नालीच्या मधात.
नाल्यामध्ये आहे ना पेरलेलं.
हो,
आता बरेच शेतकरी आपण सांगल्यानंतर एक खताचं वरच्या, हा तुम्ही वर टाकलेलं आहे ना, हा हे असे तर मधामध्ये खत देण्याचा प्रयत्न करतात, पण आपण जे आहे ते नालीमध्ये खाली खत घेतलेले त्यांनी ते पण माती काढून पाहिलं, तुम्हाला आढळलं ना खालचे खत एकदम.
आम्ही मधात टाकतो सर इथं. हा, वर टाकतो. हो हो.
आता समाला सांगतो शेतकरी बंधूंनो, हे बघू शकतात आपला जो प्लॉटची हेल्थ आहे म्हणजे सत्याहत्तर दिवसामध्ये आज बऱ्याच प्लॉटला फुटवेच नाही, तर हा बघा फुटवा एकदम हेल्थी कसा वाढत आहेत बघा. हे बघा, हे फुटवे हे एकदम असे सुदृढ जोपर्यंत फुटवे तुमचे वाढणार नाहीत, म्हणजे आपला प्लॉट जेव्हा एकशे वीस दिवसाचा होईल त्यावेळेस आपल्याला फुटवे आणि मातृकंद हा ओळखू आला नाही पाहिजे. हे अशी त्याची रिअलिटी राहिली पाहिजे. बघा शकता, खालून बघू शकता, हे बघा, हे बघा शेतकरी बंधून आलेले फुटवे बघा. तुम्हाला काय वाटतं एकदम प्लॉट फोन कसं वाटतं, म्हणजे रिअल आहे का आपण जसं व्हिडिओ रिअल आहे ना?
नाही नाही, रिअल आहे सर. तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी व्यवस्थित रिअल आहे.
बरं बरोबर बरोबर. आता तुम्ही शेतकरी बंधून बघू शकता एकदम शेंड्याचं जरी पान बघितलं, याच्यावरची ग्रेनरी आणि पाणी रुंदी कशी एकदम छान आहे ना, हेल्थी प्लॉट वाटते ना.
जाडी रुंदी हा चांगली. हो हो, चांगली. हो सर.
एक लक्षात घ्या, बरेच शेतकरी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हळदीकडे लक्ष देत नाही. सगळ्यात महत्वाचा जर काय प्रॉब्लेम असेल तर हा असतो. आपण पहिल्या व्हिडिओ पासून सांगितलं की एकशे वीस दिवसापर्यंत हळदीला तुम्ही बरोबर जे जे न्यूट्रिशन लागतात ते तुम्ही देणं गरजेचं आहे. तुम्ही अतिरेकही करू नका, कमी करू नका. आता या शेतकऱ्यासोबत आमचं थोड्या वेळाखाली बोलणं झालं तर यांनी सांगितलं की आमच्या भागामध्ये किती रासायनिक खतं वापरता एकरी?
जास्त एकरी दोन डी
पाच सहा पोती.
अं, सहा पोते एका एका डोसला, म्हणजे जवळपास अं, पूर्ण डोस आपले किती खत होते?
हो. हो.
किती?
चार चार डोस.
चार डोस होतात, म्हणजे स- जवळपास पंचवीस तीस पोतं तुमचं शेवटपर्यंत जाते.
हो. हो हो.
एकरी दोन दोन पोते डीएपी चे वापरून सुद्धा तुमची हळद एवढी हेल्थी आहे का?
नाही.
नाही. नाही. हे बघा शेतकरी बंधूंनो, तुम्ही रासायनिक खताचा भडीमार करू नका. अं, रासायनिक खतं लागत नाहीत असं नाही. आपणही जैविक, अं, सेंद्रिय आणि रासायनिक असं तिन्ही पद्धतीनं म- हळदीचं नियोजन करतो, पण त्याला एक मर्यादा आहे देण्याच्या गोष्टीला. तुम्ही जेव्हा जेव्हा रासायनिक खतं देता त्याच्यावर एक व्यवस्थित त्याला लागणाऱ्या न्यूट्रिशनची गरज पाहून त्या पद्धतीने खतं द्या. आणि खतं दिल्याच्या नंतर खतामध्ये जे पण आपण निविष्ठा सांगतो किंवा आपण दुसऱ्या निविष्ठा सांगतो त्याच्यावर त्याचं शोषण कसं वाढवलं, म्हणजे जमिनीत खतं देऊन तुम्ही त्याची गरज भागणार नाही, त्याचं शोषण होणं, त्याचं पचन होणं, त्याचं वहन होणं हे गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत. अं, जेव्हा जेव्हा या गोष्टीवर तुम्ही सगळ्या पद्धतीने वि- विचार करसाल तेव्हाच तुम्हाला असा हेल्थी प्लॉट दिसेल. अं, आपण संपूर्ण प्लॉट बहिरून पाहिला, तुम्हाला सगळीकडे समान वाटलं कसं?
सगळीकडे समान वाढ आहे सर, एक सर.
हे सारखं आहे ना, चांगलं आहे ना?
हम्म.
तुम्हाला काय वाटते, म्हणजे समाधानकारक वाढ ग्रोथ रिअल मध्ये आहे ना सगळ्या गोष्टी?
नाही नाही, समाधानकारक आहे सर. रिअल रिअल रिअल.
ठीक आहे, ठीक आहे. अं, शेतकरी बंधूंनो, सर्वांना विनंती आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही युट्यूबवर असे व्हिडिओ बघता अं, त्या त्यावेळेस आम्हाला असं विनंती वाटते की बा तुम्ही तिथं खरोखर जाऊन रिअलिटी बघली पाहिजे. कारण सध्या फसव्या जाहिरातीवर अं, खूप मोठा जोर चाललाय. अं, कुठेतरी फोटो एडिटिंग करणं किंवा काहीतरी करणं. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही जेव्हा जेव्हा निविष्ठा सांगतो, आमच्या हातातली ती निविष्ठा कट केल्या जाते, त्याच्या जागी दुसरीच निविष्ठा दाखवल्या जाते आणि शेतकऱ्याला फसवलं जाते. अं, तर तुम्ही जर वास्तुस्थिती त्यात जाऊन जर बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की खरंच हा प्लॉट असा आहे का, या परिस्थितीत आहे का, याची लागवड, याची देण्याची पद्धत, जे स- म- माहिती देतो प्लॉटवाला तो रिअलमध्ये आहे की नाही, हे गोष्टी जोपर्यंत तुम्ही बघणार ना तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही. नाहीतर आपला फक्त शेतीवर खर्च होईल, उत्पादन होणार नाही. आणि सर्व शेतकरी बांधवांना आता विनंती करतो की तुम्ही अं, भविष्यामध्ये रोग येऊन उपाययोजना करण्याच्या ऐवजी प्लॉटवर रोगच येणार नाहीत, आपले खतं दिलेले कसे अं, चांगल्या पद्धतीने शोषण होतील याच्यावर जर तुम्ही काळजीपूर्वक जर अं, नियोजन केलं तर भविष्यामध्ये आपल्याला हळदीमधून हमखास उत्पादन अं, होण्याची गॅरंटी आहे. अं, तुम्हाला काय वाटतं सर, असा जर हेल्थी प्लॉट राहिला तर तुम्हाला उत्पादन कसं येईल असं वाटते?
पंचेचाळीस शेहेचाळीसच्या जवळपास या पाहिजे.
येऊ शकते ना?
हो हो, चांगलं.
चांगलं वाटतं ना? कारण तुम्हाला हळदी या पिकाचा अनुभव किती दिवसाचा आहे?
दहा बारा वर्ष झाले लावतात.
दहा बारा वर्षापासून.
हो.
ठीक आहे. आलेला सर्व शेतकरी बंधवाचे धन्यवाद, आभार, धन्यवाद.
धन्यवाद.